Smart Ahmednagar News.
रोटरी क्लब ऑफ मलकापूर तर्फे आयोजित जागर आदिशक्तीचा सन्मान स्त्री जन्माचा नवरात्र उत्सवानिमित्त दुसऱ्याच्या घरात धुनी भांडी करून आपला उदरनिर्वाह करतात व नवरात्रीत नऊ दिवस न खाता पिता उपवास करतात, अशा अकरा महिलांचा रोटरीन भगवानराव मुळीक व रोटरियन सौ विजया मुळीक यांच्या वतीने साडी, चोळी व फराळाचे पदार्थ देऊन सन्मानित करण्यात आले. सौ शुभांगी शेलार मॅडम यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले. हा प्रोजेक्ट राबवण्याच्या मागची भूमिका स्पष्ट केली. गतवर्षीच्या डी जे श्रीमती स्वाती हेरकर यांच्या क्लबच्या डी जी विजिट प्रसंगी सदर प्रोजेक्ट करण्यात आला होता. त्यांना तो खूपच मनाला भावला होता. वंचित व गरीब महिलांना एक आदरपूर्वक सन्मानित करताना अतिशय त्यांना आनंद झाला होता. म्हणून यावर्षी देखील हा प्रोजेक्ट राबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सर्व महिलांच्या व रोटरी परिवारातील सर्व सदस्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न करताना भगवानराव मुळीक म्हणाले की, आपण ज्या साड्या व फराळ देवीला अर्पण करतो तो प्रसाद गरीब महिलांना पोचत नाही, म्हणून देवीला अर्पण करण्यापेक्षा साक्षात जिवंत कष्टकरी दुर्गा आहेत, त्यांना अर्पण केल्याने नक्कीच समाधान लाभणार आहे. सदर कार्यक्रमास सहाय्यक प्रांतपाल गजानन माने व सर्व रोटरियन्स व त्यांच्या सर्व ॲन्स यावेळी उपस्थित होत्या. रो चंद्रशेखर दोडमनी अध्यक्ष. सदरचा प्रोजेक्ट संपन्न झाल्याबद्दल भगवानराव मुळीक व त्यांचे कुटुंबीय यांचे सर्व उपस्थितांना नवरात्र उत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमास पत्रकार भगिनी रो विजया माने, क्लबचे मेजर डोनर सलीम मुजावर, विलासराव पवार, राहुल जामदार, विजय लिगाडे, राजन येळापुरे, आनंदराव बागल, सुनील वसुगडे, संजय वडदरे, धनाजी देसाई, रो मनोज डाके, रो तेजस सोनवले, शिवाजीराव पाचपुते, राहुल पाटील, राहुल जामदार, विजय मोहिरे तसेच अमोल डॉक्टर अमोल मोठे, सौ सुषमा मोठे यांनी सर्व महिलांची मोफत मधुमेह तपासणी केली. साडी चोळी मिळालेल्या महिलांनी रोटरी क्लब ऑफ मलकापूरचे आभार व्यक्त केले तसेच सर्वांना धन्यवाद देखील दिले. शेवटी सर्वांचे आभार रो शेलार मॅडम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुळीक कुटुंबियांनी परिश्रम घेतले. कराड प्रतिनिधी विजया माने.
परत दुकानात विकले जातात. त्याच्यापेक्षा हा उपक्रम छान आहे ना. आमच्या महिला भगिनी सगळ्या आल्या, त्यांचं तुम्ही ओटीभरण केलं, तो आनंद आणि आमचा जो विश्वास तो वाढला ना त्याच्यामध्ये. त्यामुळे मला हा उपक्रम खूप आवडलाय आणि असंच तुम्ही पुढे पुढे सगळं करत जावं अशी माझी खूप प्रार्थना आहे. आता गेल्या वर्षी पण मी ऐकलं होतं, आपण मला सांगितलं होतं की गरजू महिलांना सुद्धा आम्ही वाटप केलं होतं, पण ते आत्ता बघून सुद्धा मला खूप आनंद झाला की अशी तुमची प्रगती व्हावी सगळ्या बाबतीत आणि असंच तुम्ही सगळ्या महिलां भगिनींचा आदर करावा हीच माझी खूप इच्छा आहे.
आणि हा आम्हाला जो उप तुम्हाला जो आम्हाला आहेर म्हणून तुम्ही केला उपासांचा, तो खरं अतिशय मला पण खूप आवडलाय. सगळ्याच महिलांना आवडला असेल मी अशी आशा व्यक्त करते. आणि एवढं सांगते की हा छानच कार्यक्रम झाला आणि अशी तुमची पुढे प्रगती चांगली व्हावी ही सुद्धा मी खूप इच्छा प्रकट करते.
उद्देश असा आहे की मित्रांनो, आपण नऊ दिवस उपवास करतो, देवीला साडी घेऊन जातो, देवीची साडी गाभाऱ्यात जाते, गाभाऱ्यातनं बाहेर येते आणि ती परत विकली जाते, ती गरिबापर्यंत पोहोचत नाहीये. तर याच उद्देशानं आम्ही माझ्या डोक्यातली कल्पना हीच होती की आपण जो उपवास करून आपण ज्या देवी स्वरूप आपल्या या भगिनी आहेत यांचा सत्कार जर आपण केला तर तो खूप आणि खूप चांगलं होईल. आणि दुसरी गोष्ट आपण हे बघा, माणसातच देव आहे, या माणसातल्या देवाला जर तुम्ही जपलं तर तो देव कधीही तुम्हाला कमी पडणार नाही. आणि आत्म्याचा एखाद्याचा जो तृप्ततेचा आशीर्वाद असतो तो माझ्या मते कुठल्याही देवापेक्षा कमी असेल असं मला वाटत नाही. मी जास्त काही बोलत नाही. या प्रसंगी सर्व ज्या आमच्या महिला भगिनी, आमच्या रोटरी भगिनी आणि रोटरी अँड्स उपस्थित राहिल्या त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वांनी आलेल्या भगिनीने आणि आमच्या अँड्सने आमचा अल्पोपहार घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. आणि ज्याला कोणाला समजा एखाद्याला मनोगत व्यक्त करायचं असेल, ज्यांचा आज सत्कार झालाय, तर त्यांनी दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करू शकता, जे मनोगत आम्ही आमच्या डिस्ट्रिक्टवरती पाठवत असतो. तर ज्याला कोणाला मनोगत व्यक्त करायचं असेल त्यांनी दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करू शकता तुम्ही, बोलायचं असेल त्यांनी.
कोणाला बोलायचं आहे का?
Smart Ahmednagar news.